नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावीचा नागरिकशास्त्र विषयाचा पाठ क्रमांक 1 आपले समाजजीवन या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता सहावी असा मेसेज करा, मी सहावीच्या सर्व लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवेन. आपल्याला इथे पहिला प्रश्न दिलेला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पहिलं विधान दिलेलं आहे, समाजातील दैनंदिन व्यवहार सुरळीत चालण्यासाठी माणसाला टिंबटिंब गरज वाटली. तर इथे उत्तर आहे नियमांची. मग आपण लिहायचं, समाजातील दैनंदिन व्यवहार सुरळीत चालण्यासाठी माणसाला नियमांची गरज वाटली. त्यानंतर आता विधान क्रमांक 2, माणसातील कलागुणांचा विकास टिंबटिंब होतो. इथे उत्तर आहे समाजामुळे. मग आपण लिहायचं, माणसातील कलागुणांचा विकास समाजामुळे होतो. त्यानंतर तिसरं विधान, आपल्या काही भावनिक आणि टिंबटिंब गरजाही असतात. मग उत्तर लिहायचं, आपल्या काही भावनिक आणि मानसिक गरजाही असतात. त्यानंतर आता प्रश्न क्रमांक 2, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न दिलेला आहे, आपल्या मूलभूत गरजा कोणत्या? मग उत्तर लिहायचं, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य ह्या आपल्या मूलभूत गरजा आहेत. प्रश्न क्रमांक 2, आपल्याला कोणाचा सहवास आवडतो? उत्तर लिहायचं आहे, आपल्या कुटुंबातील लोक, आपले नातेवाईक आणि आपले मित्रमैत्रिणी यांचा सहवास आपल्याला आवडतो. त्यानंतर तिसरा जो प्रश्न आहे तो आहे, समाजामुळे आपल्याला कोणती संधी मिळते? मग उत्तर लिहायचं, समाजामुळे आपल्याला आपले विचार मांडण्याची, आपल्या कलागुणांचा विकास करण्याची व आपल्या भावना व्यक्त करण्याची संधी मिळते. त्यानंतर आता प्रश्न क्रमांक 3. आता या तिसऱ्या प्रश्नाला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथे तिसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, तुम्हाला काय वाटते, 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न दिला आहे इथे, समाज कसा तयार होतो? मग आपण उत्तरामध्ये लिहायचं, सर्व स्त्री पुरुष, प्रौढ, वृद्ध, लहान मुले, मुली यांचा समावेश समाजात असतो. आपले कुटुंब हे समाजाचा एक घटक असते. समाजात विविध गट, संस्था, संघटना असतात. कामामधील परस्पर संबंध, परस्पर व्यवहार, त्यांच्यातील देवाणघेवाण यांचाही समावेश समाजात होतो.
काही समान उद्दिष्टे साधण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येतात तेव्हा त्यांचा समाज बनतो. तर हे झालं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आता दुसरा प्रश्न पाहूयात. समाजात कायमस्वरूपी व्यवस्था का निर्माण करावी लागते? मग इथे पहिल्यांदा लिहायचं, अन्न, वस्त्र, निवारा, सुरक्षितता यांसारख्या गरजा भागवण्यासाठी समाजाला एक कायमस्वरूपी व्यवस्था निर्माण करावी लागते. अशा प्रकारच्या व्यवस्थेशिवाय समाजाचे दैनंदिन व्यवहार होऊ शकत नाहीत. समाजाचे अस्तित्व टिकून राहण्यासाठी व्यवस्था आवश्यक आहे. तर हे झालं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. आता पुढील प्रश्न पाहूयात. माणसाचे समाजजीवन अधिक संघटित व स्थिर कशामुळे होते? समूहात राहिल्याने सुरक्षितता मिळते याची जाणीव झाल्याने माणूस संघटितपणे जगू लागला. समाजाच्या निर्मितीमागील ही एक मुख्य प्रेरणा आहे. समाजातील दैनंदिन व्यवहार सुरळीत चालण्यासाठी माणसाला नियमांची गरज वाटली. त्यातून रूढी, परंपरा, नीतिमूल्ये निर्माण झाले. त्यामुळे माणसाचे समाजजीवन अधिक संघटित व स्थिर झाले. तर अशा पद्धतीने आपण हे उत्तर कंप्लीट केलं. आता पुढे जाऊयात. समाजव्यवस्था अस्तित्वात नसती तर कोणत्या अडचणी आल्या असत्या? मग इथे पहिल्यांदा लिहायचे आपण, समाजातील व्यक्तीचे श्रम आणि त्यांच्या कौशल्यामुळे वस्तू तयार होतात. शिक्षण आणि आरोग्यविषयक सेवा सुविधांमुळे आपण सन्मानाने जगू शकतो. समाजव्यवस्था नसती तर यात अडचणी निर्माण झाल्या असत्या. या सर्व बाबी आपल्याला समाजात उपलब्ध होतात. वेगवेगळे उद्योग व व्यवसायातून आपल्या गरजा पूर्ण होतात. समाजातील अनेकविध व्यवसायांमुळे आपल्या गरजा भागतात. समाजव्यवस्था नसती तर या गरजा अपूर्ण राहिल्या असत्या. समाजव्यवस्था नसती तर आपल्या क्षमता कौशल्यांचा विकास झाला नसता. तर ह्या सर्व आपल्याला अडचणी आल्या असत्या जर समाजव्यवस्था अस्तित्वात नसती. चला, इतकं झालं. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 4, पुढील प्रसंगी काय कराल? पहिला प्रसंग आपल्याला दिलेला आहे, तुमच्या मित्राची किंवा मैत्रिणीची शालेय वस्तू घरी विसरली आहे. माझा मित्र किंवा मैत्रीण जर त्यांची शालेय वस्तू घरी विसरले असतील तर त्या दिवसासाठी माझ्याकडे असणारी वस्तू दोघांनी मिळून वापरू. जर एखादी वस्तू माझ्याकडे अधिकची असेल तर ती वस्तू मी देईन. तर अशा पद्धतीने आपण या पहिल्या प्रश्नाचं उत्तर लिहिलं. आता पुढे जाऊयात. इथे दुसरा प्रसंग असा दिला आहे की रस्त्यात एखादी दृष्टीहीन किंवा दिव्यांग व्यक्ती भेटली. मग इथे आपण लिहायचं, रस्त्यात एखादी दृष्टीहीन दिव्यांग व्यक्ती मला भेटली तर मी त्या व्यक्तीला आवश्यक असणारी मदत करेन. जर त्या व्यक्तीला रस्ता ओलांडायचा असल्यास अथवा एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचे असल्यास तिला आवश्यक ती मदत करेन.
त्या व्यक्तीकडे असणारे सामान हातात घेऊन त्या व्यक्तीला ज्या ठिकाणी जायचे असेल तिथपर्यंत सोडेल. तर अशा पद्धतीने आपण दिव्यांग व्यक्तीला मदत करू शकतो. तर हा जो प्रश्न होता हा प्रश्न ह्या पाठावरील शेवटचा प्रश्न होता. त्यामुळे पाठ क्रमांक 1चा स्वाध्याय इथे कंप्लीट झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला इयत्ता 6वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 6वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.